हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. पण हो, काल रात्री माझे रिप्लाय भरपूर राहिलेले आहेत, कारण तुमच्या दादाचा आल्यापासून ना डोकं खूप दुखत होतं. सोमवारचा दिवस होता, सुट्टी होती त्यांना, पण असं ना काय ते थोडंफार, त्यामुळे भयंकर डोकं, पित्ताचा त्रास, या सगळ्या गोष्टी होत होत्या. त्यामुळं मी रिप्लाय दिलेले नाही आहेत रात्री. बाकी जे काय असतील ते व्हिडिओच्या माध्यमातून देईन आणि होईल तसं देईन. मी जसं तुम्हाला कालचा व्हिडिओ शेअर केला की शुक्रवारचं उद्यापन होतं आणि दुपारपासून मी स्वयंपाकाला लागलेली होती. शिवानी आलेली होती माझ्या मदतीला, ती देत होती मला कट करून करून सगळं. मी उभारून सगळ्या फोडण्या वगैरे घालत होते. आता हा जो स्वयंपाक आहे तो कमीत कमी सांगते, मी जो धरलेला अंदाज होता तो पंधरा माणसाचा होता, पण हा सगळा स्वयंपाक आम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा खाल्ला. जसं तुम्हाला म्हणलं की मी शनिवारच्या दिवशीसुद्धा हा स्वयंपाक होता, गुरुवारचा तर होताच, पण शनिवारच्या दिवशी शुक्रवारचं जे काय होतं ते अखंड दिवस आम्ही काही बनवलेलं नव्हतं, फक्त चपात्या मापामध्ये झालेल्या होत्या. त्या हिशोबानं थोडका अंदाज सांगते की चार वाट्या मी घेतलेल्या आहेत तांदूळ. आता एखादी कुठली वाटी असेल, आता ही वाटी माझ्या अंदाजे पाव किलोच्या आसपास असावी, वाटी थोडं कमी असेल किंवा पाव किलो असेल. चार वाट्या तांदूळ घेतल्या तर कमीत कमी साडेसहा वाट्या मी घातलेलं होतं पाणी. माझा एक पॉईंट चुकलेला आहे तो पण मी तुम्हाला इथं सांगेन, कारण कसं होतं ना की आपण थोडंसं टेस्टी होण्यासाठी काही गोष्टी जास्त ॲड करतो, पण ते पण भयानक ठरतं. तर खडा मसाला आणि जो गरम मसाला आहे ना जास्त पडल्यामुळं थोडंसं असं लागत होता भात, धग पडणं म्हणतात ना तशा पद्धतीनं, त्यामुळे तिथं तेवढी काळजी घ्या. आता पंधरा लोकांच्या हिशोबानं जर भाजी बघायला गेली तर ही वीस लोकांच्या हिशोबानं झालेली होती, कारण दुसऱ्या दिवशीसुद्धा अखंड दिवस सगळीजण खात होती, म्हणजे वीस माणसाची ही भाजी होते. त्याच्यासाठी एक किलो जो बटाटा आहे ना त्या बटाट्यातला फक्त एक बटाटा म्हणजे चिरला होता सगळं शिवानीनं, पण थोडासा मी ठेवून दिला फ्रीजला. फ्लावर जो होता ना तो अर्धा फ्लावर मी आधी केलेला होता, जसं तुम्ही पाहिलं गुरुवारच्या जेवणामध्ये, त्यातला अर्धा फ्लावर म्हणजे तीन भाग असतील पावश फ्लावरचे, ते इथे घेतलेले होते. वटाणा जो आहे तो फ्रोझन आहे, मला रेग्युलर आपला जो असतो हिरवा तो मिळाला नाही, तो आहे पाव किलो. पनीर जे आहे ते तीनशे ग्रॅम आहे. एक किलोतला एक बटाटा कमी, एक किलो बटाटा, तीन भागातील होईल एवढा फ्लावर, पाव किलो मटार आणि तीनशे ग्रॅम पनीर. आता ते भाजून सगळं मी तेलामध्ये परतवून घेतलं, कारण त्यानं कच्चट स्मेल जो आहे तो जातो आणि भाजी खूप चवीला होते. तोपर्यंत ही कढई जी आहे ना या कढईमध्येच मला भाजी बनवायची होती, पण म्हणलं मला आता पहिला शेवई जी आहे ती तुपात भाजून घ्यावी लागेल, कारण मग डबल भांडी घाण होणार. दूध जे आहे ते जवळजवळ मी दीड लिटर दूध घेतलेलं होतं. दुधामध्ये साखर टाकून उकळवायला ठेवलेलं आहे. कस्टर्ड पावडर मँगो जी आहे ना ती घेतलेली आहे. तोपर्यंत शेवया भाजतात तोपर्यंत इकडे मसाल्याची तयारी सुरू आहे. तर आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक टोमॅटो याची मी पेस्ट बनवून घेणार आहे आणि एक ठेवलेला आहे थोडासा मी भाजण्यासाठी घेणार आहे.
आता जी खीर आहे जर ती बघायला गेली तर पंधरा लोकांच्या हिशोबानं, कारण जेवढी मी केलेली होती ना त्यातली फक्त किट्टोपुरती एक वाटी राहिलेली होती, बाकी सगळी खीर संपलेली होती. म्हणजे पंधरा लोकांच्या हिशोबानं तेवढी खीर बस होऊन जाते. आता त्याच कडेमध्ये, ज्या कडेमध्ये मी शेवया भाजून घेतल्या ना त्याच कडेमध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकून एक टोमॅटो जो आहे ना तो मी तेलामध्ये भाजून घेत आहे आणि एक मी वाटणामध्ये टाकलेला होता. हे सगळं वाटण आता तेलामध्ये टाकून मी भाजून घेतलेलं आहे. यानं काय होतं सांगते, प्युरी पण थोडीशी घालायची आणि म्हणजे चिरून टोमॅटो पण घालायचा, चव पण येते आणि आपली भाजी जी आहे ती दिसायला पण छान होते. एकदम अशी घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही. सगळं भाजलं की पुन्हा आपण जे भिजत घातलेले होते तीळ आणि टरबुजाच्या बिया, याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघितले मी त्याच्यामध्ये काहीही भिजत घातलेलं नव्हतं. काजू घातलेच ते असते तर, पण काजू माझ्याकडचे संपलेले आहेत त्यामुळे घातलेले नाही आहेत. ते व्यवस्थित भिजवून ठेवल्यामुळे मऊ झालेलं होतं, ते वाटण मिक्सरवर बारीक करून ते याच्यामध्ये घातलेलं आहे. सगळे मसाले आपले जे रेग्युलर मसाले आपण वापरतो ते मसाले आणि आता पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर ह्या ग्रेव्हीला थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे, लगेच काही याच्यामध्ये घालायचं नाही. आता इथं तेल सुटलेलं आहे तरी पण मी लगेच काही ॲड केलेलं नाही, पुन्हा आणि थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. यानं काय होतं ना की कमी ह्याच्यामध्ये कलर पण येतो आणि वरनं गरम पाणी पण ओतावं लागत नाही. आता तुम्ही बघितलं एवढं पाणी टाकले, आता झाकून ठेवणार आहे. थोडंसं पाणी उकळायला लागलं, चांगलं गरम झालं की मग ज्या मी सगळ्या भाज्या भाजलेल्या होत्या त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही एकदा भाजी अशी करून बघा, साध्या सिंपल स्वयंपाकामध्ये सुद्धा किंवा रेग्युलरच्यामध्ये सुद्धा करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं जर वाटलं तुम्हाला की मला पाणी जास्त ॲड करायचं आहे तरी पण करू शकता. गरम मसाला जो आहे तो फक्त एक चमचा वापरलेला आहे, कारण भाजी शक्यतो सॉफ्टच असावी, जास्त झणझणीत नसावी आणि आता सगळा खाण्यावर परिणाम होतो. आता बनवत आहे मी आपली डाळ. डाळ जी आहे ती पाव किलोला थोडी कमी एवढी मी डाळ घेतलेली होती. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपले मसाले टाकलेले आहेत, हिंग टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये ना कांदा आहे ना लसूण आहे ना काही नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तुम्ही कांदा लसूण खात असाल तर जरूर वापरा, पण मी नाही घालत आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळं मी नॉर्मली आपलं साधं सिंपल जे असतं तशा पद्धतीनं आमटी बनवलेलं आहे. बाकी डाळ आणि भात जो आहे तो तयार आहे पांढरा. ते वरण भात जे असतं ते जरूर असतं, कारण त्याशिवाय कधीही जेवण पूर्ण नाही. आता पीठ पीठ किती घेतलं होतं एवढ्या ह्याला, म्हणजे गव्हाचं पीठ, तर दोन भागामध्ये मी लावलेली आहे मशीन. जवळजवळ एक किलो एक किलो आम्ही घेतलेलं होतं. दोन पार्टामध्ये जेव्हा मी करून कणिक मळून घेतली ना तर त्या चपात्या आम्हाला परफेक्ट झालेल्या होत्या. म्हणजे संध्याकाळी फक्त आणि फक्त दोन शिल्लक राहिलेल्या मागं, बाकी पंधरा ते सोळा लोकांना पुरेशा झालेल्या होत्या. आता मी हे सगळं माप मला जसं होईल तसं मी शेअर केलेलं आहे. नवशिके असतील का किंवा ज्यांच्या घरी असा कार्यक्रम वगैरे असेल त्यांना उपयोगाला होईल. पण एक सांगते की ह्या स्वयंपाकाचं कसं असतं की याच्यामध्ये भाज्या किती आहेत, बाकी इतर पदार्थ किती आहेत, त्याच्यावर हे प्रमाण ठरतं. तुम्ही जर चपाती, भात आणि भाजी आणि खीर जर करत असाल तर थोडंफार ती क्वांटिटी तुम्हाला जास्त बनवावी लागेल. माझं कसं होतं आता जसं तुम्ही पुढे जाऊन बघताय की मसाले भात पण होता, ही भाजी पण होती, आमटी पण होती, सोबत वरण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं ना ते प्रमाण म्हणजे मिक्स बरोबर मॅच झालेलं आहे.
बाकी मग जे काय चपात्या होत्या त्या शिवानीने करून घेतल्या आणि तिथून पुढं मग माझी बाकीची आवरावर होती ना ती मी करून घेतलेली आहे आवरावर. शिवानीची पण भरपूर सारी मदत झाली मला आज.
पूजेसाठी मी तयार झाले, ही साडी नेसली, म्हणलं सगळ्या साड्या झालेत, ही रिपीट झालेली नाही आहे. सगळं घेऊन बसले, नैवेद्य वगैरे सगळं हे ठेवले. आणि तुमच्या दादानं एक गोंधळ घातला काय, तर वर झाडाला जी फुलं होती गुलाबाची ती फुलं मी सांगितलेलं तोडा तोडा, नाही मी तोडतो नंतर, नाही मी तोडतो नंतर, आणि नंतर विसरले. आता फुल नाही आहे. मग शिवानीचं पण शुक्रवार आहे तर तिनं ना अशी फुलं तोडून पाण्यात ठेवलेली होती ह्याच्यात, कारण तिच्यावर झाडाला फुलं येतात ग्लासमध्ये, त्यातली एक फुल आणलं. आता तुमचे दादा तिकडे गेलेत, मी इकडच्या इकडे घेतलं. आता फोन केले ती येतील, त्यामुळे थांबले. बाकी ओटी वगैरे जी आहे ते भरून घेऊया. तुम्ही चल ताई, आवाज का एवढा हे आहे? आवाज म्हणजे ना विनाकारण एक खोकला एक लागलाय, एक एक कमी होस तर का.
मी सकाळपासून जवळजवळ तीन वेळा तुमच्या दादाला म्हणलं की फुलं आहेत, कट करा कट करा, आता करतो नंतर करतो, कामावून आल्यावर करतो, असं केलं आणि नंतर विसरून गेले. <laughs> विसरून गेले. पण ज्यावेळेला मी बोलले की फूल नाही आहे आता काय करायचं, कारण त्याशिवाय तर अपूर्ण आहे लाल फुलाशिवाय. मग काय तर त्यांनी जाऊन लगेच घेऊन आली आणि मिळाली पण फुलं, नशीब शिवानीकडे पण होतं, म्हणजे काही हे राहिलेलं नाही. पण होतं ना माझं की घरची दोन छान सोन्यासारखी उमललेली होती ती घालायची होती, पण आता बघूया मंगळवारी वगैरे घालेन. आता ओटी भरून घेतलेली आहे. तुम्ही कधी केलं तर उद्यापन करताना घरातलीच जी काय ओटी असेल जी आपण अंगाला न लावलेली असावी ती ओटी तुम्ही साधी सिंपल भरा. नंतर ही ओटी तुम्ही स्वतः वापरू शकता, कोणाला देऊ शकता. देवी पुढं भरलेली जी ओटी आहे ती स्वतः वापरा, नसेल तर कोणालाही द्या, तसं काही नाही आहे. एखाद्या गरजूला जर दिलं तर ते पण सगळ्यात भारी आहे. असो, एक गुलाब जे आहे ते देवीच्या हातात ठेवलं, त्याच्यानंतर मग अष्टरूपांचं दर्शन घेतलं, नंतर मग स्तोत्र म्हणलं आणि फायनल त्याच्यानंतर जे शेवटला येतं हे म्हणजे सोन्याच्या दागिन्याची पूजा आणि फूल लाल रंगाचा हा महत्त्वाचा पॉईंट येतो, हे खूप गरजेचं आहे. मला परवा कमेंट होती की तू वाटी ठेवायला विसरले का, तर नाही, मी सकाळी पूजा मांडली होती त्यामुळं ना मी वाटी वगैरे ते संध्याकाळच्याला ठेवलेलं होतं. म्हणजे असं काही नाही की बाबा तुम्ही जेव्हा करता पूजा तेव्हा तुम्ही ते मांडू शकता, ठेवू शकता किंवा सकाळी ठेवून दिलं तर चालतं, पण फूल मात्र जे व्हायचं आहे ना ते ते म स्तोत्र आहे म्हणल्यानंतरच मगच व्हायचं आहे, त्याच्या आधी फूल वाहून ठेवायचं नाही. हे एक बऱ्याच जणींचा गोंधळ होतो.
तरी मग बुकाला घेऊन किती वर्ष झाली असेल? बुकाला.
होय, बुकला घेऊन किती?
ज्या दिवशी आपलं उद्यापन असतं म्हणजे अकरा एकवीस आपलं पूर्ण होतात त्या दिवशी नारळ हा गरजेचाच आहे. पुस्तकामध्ये म्हणजे त्या पोथीमध्ये सुद्धा दिलेला आहे की शेवटच्या गुरुवारी नारळ फोडूनच मग उद्यापन आपलं पूर्ण होतं. जर कोणाचा नारळ राहिला असेल तर त्याने टेन्शन घेऊ नका, पण पुढं कधीही करसाल तेव्हा लक्षात ठेवा की नारळ फोडल्यावरच तिचं उद्यापन घडतं, ते गरजेचंच आहे. आणि ते जर कोणी करत नसाल तर इथून पुढं करा. आणि ज्यांचं मिस झाले ते काही हरकत नाही. शेवटी आपली एक श्रद्धा, आपली भावना एक असते ना, ती महत्त्वाची असते, मनापासून करतो आपण.
दादू गेलेला आहे सांगायला. दादा तुमचे सांगत होते, मग गावाला गेलते आणि एक ताई तिनं कुठं बघितलं,
उजव्यावर.
उजळाईवाडीत बघितलं. तिथून उजळाईवाडीपासून उजगाव लांब आहे, तिथून तुमच्या दादाच्या गाडीच्या मागं गाडी, ताई आणि दादा ते दोघं होते, तिथून गाडी का तर एक सलग तिने नजर ठेवली की हा हे मागणं किती हॉर्न देतात काय देतात, पण ह्यांना काय माहिती, आपले तराट सुटलेले होते. आणि ज्या दुकानात आम्ही मूर्ती घेतलेली होती ना त्या दुकानात दादा गेले तर तिथपर्यंत ती ताई आलेली होती. म्हणजे विचार करा, एक प्रेम असतं की बाबा पुन्हा यांची भेट होईल न होईल. मग ह्यांना भेटले, बोलले, थोड्याशा म्हणतात ना की चर्चा झाल्या. पण मला एवढंच म्हणायचं आहे, त्या ताईंचं पण व्हिडिओच्या माध्यमातून आभारी आहे. खूप भरून आले ज्यावेळेला तुमचे दादा सांगत होते मला. नक्कीच आता तुम्ही इथंच राहताय म्हणल्यावर, कारण उजळाईवाडी जे आहे ते आम्ही इकडे येताना उजळाईवाडीतूनच येतो. अगदी म्हणतात ना की आमचं डेलीचं जाणं जे आहे ते उजळाईवाडीतून आहे. कधी झालं तर ताई आपली नक्की भेट होईल, कारण त्या हिशोबाने भेट म्हणजे भेटायचं तर होईल, काही ना काहीतरी या हिशोबाने भेट होईल. पण मनापासून आभारी. मी शिवानीला बोलवते, शेरू, कारण वेळ होईल पुढं, आम्ही मग आमच्या नादात राहणार. या या मामी, पलीकडे पण बघा झालंय का. धरे सागर.
आता घेतलेली, आता घेतलेली दिपाळी टायमाला.
अरे घंटा कोण आहे, घंटा वाजव. हा झाले, पटकन चला.
मेहंदी कलर ते आताच पॅटर्न आहे का कलर?
सगळं झालंय, यांचीच वाट बघायला.
मोठी तिच्याविषयी ठेवायची का?
ही ना नाही, ती ना, ती घाला की नंतर.
कुठलेही हळदी कुंकू असू दे, ज्यावेळेला आपल्याला सुवासनी म्हणून निमंत्रण दिलं जातं त्यावेळेला येणारी सुवासीनसुद्धा रिकामी येत नसते, ती आपल्यासाठी ओटी घेऊन येत असते आणि ती ओटी आपण अशा पद्धतीने घ्यायची.
चार किंवा पाच किलो. आपण ताटात
हे ओरिजिनल कुंकू आहे, पण हे लागत नाही ना व्यवस्थित. का लागतं?
नाही, मोठी घातल्या आमच्या.
हम्म, टोपी टावेल घालायचं पण दे हातात दे, हातात दे, हातात द्यायचं टोपी.
वटीत घालायचा ना, हातात नाही. नाही, बाजूला ठेवायचा. टोपी टावेल आपल्या वटीत. आता वटीत कवा
तुम्ही जाऊन आला यात्रेला? कशावर कशावर कॅन्सल व्हायला लागले.
तुमची मम्मी कधी यायची म्हटलं?
ती पुढच्या ह्याला येणार होती.
यात्रा आहे इथं गावात, त्यामुळे आपण दोन्हीच गाड्या भेटल्या. म्हणजे दोन्हीकडे दोन्हीकडे तेवढंच अंतर पडते आपल्याला.
अंतर पडलं तर आपण प्रॉपर तिथं राहिलेला.
दोन तेवढंच पडते.
मला कमेंट अशी होती की ताई हे कधीपासून पकडलेलं? हे बघा, हे जे पकडलं होतं श्रावणामध्ये पकडलेलं, त्याचं उद्यापन आता होत आहे. कारण मध्यंतरी गौरी गणपतीमध्ये काय गेला असेल एखादा, त्याच्यानंतर पुन्हा देव बसले म्हणजे आपलं पूर्ण घटस्थापनेचं, पुन्हा म्हाळाचा महिना होता, पुन्हा दीपावली आली गावाला इकडं तिकडं असे गॅप पडले होते.
सगळं उठलं काय?
ही जी पद्धत आहे ना, ही मी जेवण करून झाल्यानंतर करत होते. माझे जुने व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल, मी सगळं नंतर करायची. मला कमेंट आल्या आणि त्या कमेंटमध्ये थोडंसं वांदं पण घातलं होतं एकामेकीने आणि त्याला भरपूर साऱ्या त्याला म्हणजे लाईक होत्या. म्हणून म्हटलं ठीक आहे चला, आता समोर ज्या काय आपल्या ताई आहेत त्या आपल्या फायद्यासाठी आपल्या हितासाठी सांगतात. काही गोष्टी आपण भलेही करत असू एवढा वर्ष, पण आता चेंज करूया त्यांचं कुठंतरी ऐकून. म्हणून मग मी ह्या गोष्टी हे पहिलं करायचं असतं. बरेच जण म्हणतात हे पहिलं करायचं असतं, म्हणून मग मी पण तुमचं ऐकून आपलं पहिल्यांदा सुवासने आल्या आणि सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं, त्याच्यानंतर सगळे पाय धुवून हळदी कुंकू लावलं आणि मग त्याच्यानंतर जेवण आणि मग त्यांना जाताना जसं जसं तुम्ही सांगितलं कमेंट जशा होत्या तसा मी तो चेंज केलेला आहे.
बोलीलाच ग तू? कामात आहे, काम करून आली आता, कंटाळा. कंटाळे.
अरू
शिवाली.
वेळेवर जेवण खाणं नाही ना त्यांना हा प्रॉब्लेम.
गब्बस.
पाणी
किती
वर डोक्याला लागून काय म्हणत होता त्या?
आता तुला काय नाही बाबा, काय म्हणत बाबा,
बोलवाल तर आम्हाला दोघांना.
नाही बाबा. ग्लास भरली
लग्न झालं माझं मत आहे. आमच्या दोघींचं आहे.
इथं नेरलीच आहे काय?
दोघींचं एकदम काढल्या.
जांभगावच आहे.
दोन हजार दोन हजार अकरा, दोन हजार अकरालाच काढले होते की. लग्न झालं तेव्हा आमचं अगोदर झालं.
वाटे ते आधी.
मुलं झालं तेव्हाच काढले होतं. ते लग्न इकडं आलं काढले तेव्हा.
पोर पण बसून घेतले.
ते तमाशा उभा तेव्हा टायमात तिने काढले.
अरे मारू नको रे चमचा चमचा जरा गप ना.
इथं चुकलंच आहे माझं मत आहे.
माझं कुठं राहिलं?
लग्न झालं काम करते ती हलकी अंगाची चुटू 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 पळते तिले.
ही ग्लास इकडं ठेवा.
येतात आता.
तर लय वेळ झाले पाण्याच्या ग्लासेस ताटात सांगतात. दे देऊ दे देऊ दे सांगता नाही ना, लांबून जायचं.
कामाचं आहे ते.
खावा आणि मला सांगा कसं झालं. चमचा एक एक मिनिट.
ते तर टेस्ट केली, छान लागली.
पिन येत नाही जेवलं.
आधीच लावते.
पिन करून ठेवायची.
मी एकदा असं आईला म्हणताना आई म्हणली वाच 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 काम करणार असलंच असतं म्हणली.
एकदा काय
जेवण खाणं सगळं झाल्यानंतर यथाशक्ती, जसं मी काल पण म्हणलेले होते आज पण सांगते, बाकी पुस्तक जे पोथी आहे देणं न देणं तुमच्याकडे आहे. बरेच जण म्हणतात हे एक्स्ट्रा होतं, भरपूर सारं होतं ताई, काय करायचं हे देऊन, त्याच्यापेक्षा वस्तू दिलेली बरी. पण त्या पोथीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की एक पुस्तक द्या. हे का द्या सांगते मी, म्हणजे का द्या म्हणलेलं आहे, त्याचा प्रचार होतो. एखाद्याजवळ गेलं त्याला कधी जर वाटलं मला हे करायचं आहे तर तो करतो, म्हणून असं सांगण्यात आलेलं आहे. बाकी तुमची मर्जी जाईल.
काय
संकेत पण जाडच आहे पडला आणि मम्मी मी पडलो, हात लई दुखा लागलाय म्हणला मला.
बसलं हो का? पा- पाणी दिसलं नाही का मग?
नाही खरंच.
अगं तो गॅसवर
बोलले.
असं होतंय हो एक एकदा अचानक.
दूध ठेवून गेलता गरम करायला, चहा करून पिला आणि म्हणला दूध गरम करून ठेवूया म्हणून तो नाही केला.
हा हा हा. तुमचा मुलगा पडेल सांगायला सगळे.
हा मी नाही बाई पडायला, मी पहिलं दोन पावलं सावकाशच चालते, चांगल्या अशा रस्त्याला मी सावकाश चालते आणि या घरात मी सावकाश तेवढं जरा हसायचं.
हा हा हा. तुम्ही शिस्तात चालताय, तुम्ही शिस्तात चालताय.
आम्हाला बी कामाला कंटाळा येते जरा, तेवढंच आता हसलं नाही घरात आणि सारखं व्यापायचं की हे करा ते करा.
होय.
आपण उगाच चेष्टेत बोलतोय हो, कशाला इथलं इथं काय
अहो हे हळदी हळदी कुंकू वगैरे हे का असतं माहितीये?
सगळी एकत्र
हसत खेळत जायचं माणसानं.
बायकांना थोडासा वेळ मिळावा घर प्रपंच संसारातून.
येतात.
सौभाग्याचं तर आहे पण ते महत्वाचं आहे.
एवढंच विश्रांती म्हणायची होय.
आता मग तोच प्रॉब्लेम आहे माझा.
नाही ग, असू दे, अशी पण छान दिसते वन साइड कर.
शिनी पडले बरोबर पिंच बघा दोन्ही टायमाला सटकली ती. ते सटकलं पाय घेतो कोपऱ्यात राहतं.
हा हा.
अगं बाय अगं बाय आणि ती वर उडाली होती.
छान दिसते.
तर काय इथलं निघालं.
प्रत्येकाच्यात काहीतरी गुण कमी आहे, तसं माझ्या साडीचा गुण कमी आहे.
म्हणून पहिला साईड बिन हे शिवानीकडे करून घेत जावा.
बाई मी खरं सांगत्या, नशिबानं सासर चांगलं मिळालं, म्हणजे तिथं सासूपाशी पण मी गाऊन घालत होती बरं का.
हा.
नाहीतर एखाद्या जागी गोशागत आहे ना, बुरका घेन पदर घेन साडी नेस म्हटलं असतं ना.
काय खुयाची आजारी निघली असते.
ए आर्या.
होय की आता माहिती नाही.
सगळ्यांना दिलं आणि त्याच्यानंतर मग जाताना जे काही मी हळदी कुंकू पायाला लावलेलं होतं ते सगळं पुन्हा धुवून काढलं. कारण असं म्हटलं जातं की संध्याकाळचं कुठली स्त्री पायाला हळदी कुंकू घेऊन आपल्या उंबऱ्याच्या बाहेर जाऊ नये. तिची पूजा केली, सगळं केलं, पण जाताना मात्र पुन्हा ते पाय धुवून काढले आणि मग पाठवलं. असं आता हे ज्या त्या पद्धती आहेत, जे ते हे आहे.
हाय म्हणून कोण हे करणार आहे ती?
मग तेच म्हणाले हो आम्ही.
कसं असतं ना, कॅमेरा असल्यानं थोडं दबकतात दबकतात.
हा
आणि कुत्रबाई गल्लीत कोणतर आणा बाबा.
कुत्रे एक पाहिजे बघा.
गावाला गेलं कुत्र मरून पडायचं.
नाहीतर आमच्या ते घालते ती. ते भाभी तर घालते, नाहीतर मावशी पण घालते.
अहो आम्ही गावाला गेलतो तर सांभाळलं होतं.
गावाला जाताना सांगून.
ए याला वरण दे बाई.
आणि भात.
तुमचं कुठं आहे चांगलं?
देवाला जो नैवेद्य काढलेला होता, जो नैवेद्य दाखवलेला होता, तो घेतलेला आहे मी, कारण तो दरवेळेला आम्ही सगळ्यामध्ये मिक्स करतो किंवा सगळेजण थोडं थोडं घेतो, पण ही आता सगळी जेवत होती, जे काय आहे ते मी घेतलेलं आहे. असं ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.